खमंग खुसखुशीत असे वडे, दुधी भोपळ्याच्या वड्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर Vijaya's recipe मध्ये आपलं स्वागत आहे. हे असे छान असे खुसखुशीत असे दुधी भोपळ्याचे वडे असे टिश्यू पेपरवर. हे असे गरमागरम आणि खुसखुशीत वड्यांची रेसिपी आपण पाहणार आहोत. बघू शकता किती छान असे वडे जस जसे दिसायला सुंदर आहे तसे हे खायला पण खूप टेस्टी आहे. तर चला आपण या वड्यांची रेसिपी पाहूया. हा आहे दुधी, याचे वडे करणार आहोत आपण. लौकी किंवा दुधी भोपळा पण म्हणू शकता याला. आमच्या इकडे गडचिरोली चंद्रपूर भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये याचे वडे खूप आवडीने खाल्ले जातात आणि दसऱ्याच्या दिवशी तर हे वडे बिलकुल अगदी आवर्जून घरोघरी प्रत्येकांच्या घरी तर राहतातच. तर याची रेसिपी आपण पाहत आहोत. तर चला याला चिरून घ्यायचं आणि किसणीने किसून घ्यायचं. कसं आहे की याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असते, त्यामुळे हे पूर्ण असं गाळणीवर काढून घ्यायचा हा किस किसलेला आणि याला घट्ट पिळून घ्यायचं. तर असं मी हे दुधी भोपळा किसून याला असं छान घट्ट पिळून घेतलेलं आहे. हे घट्ट याच्यासाठी पिळायचं, याचं याचं पाणी याच्यासाठी काढायचं की हे याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप असते आणि मग ती वडे असे नरम नरम होतात जर आपण पाणी नाही काढलं तर. पाणी काढलं तर एकदम असे कुरकुरीत असे मस्त हे वडे छान असे क्रिस्पी क्रिस्पी होतात. यासाठी असं याच्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे पूर्ण. पाहू शकता एकदम हे सुकं केलेलं आहे. आता याला असं छान मी याचे गोळे हे जे आहे फोडून घेते, मोकळे करून घेते आणि याच्यामध्ये आता समोर बाकीचं मिश्रण टाकून घेऊया. इथे मी मिक्सरच्या पॉटमध्ये लसूण, हिरवी मिरची, जिरं आणि हे अख्खे धणे घेतले आहे, याची मी पेस्ट करून घेते. आता मी याच्यामध्ये मिरची लसूणची पेस्ट टाकून घेतली. हे पांढरे तीळ आणि याच्यात एक चम्मच ओवा, कढीपत्ता बारीक कट करून घेतला आहे मी, बारीक चिरलेला सांबार आणि तिखट चवीप्रमाणे मीठ आणि हळद. थोडंसं दीड चम्मच तिखट वापरलं आहे मी, कारण मिरची टाकली होती आपण त्यात. आणि ही साखर एक चम्मच. हे पूर्ण मिक्स करून घेते. तर हे छान मी मिक्स केलेलं आहे पूर्ण, छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे घोळण आहे तांदळाचं पीठ, हे तांदळाचं पीठ जसं लागेल त्या प्रमाणात टाकून हे छान मळून घ्यायचं. मी थोडंसं टाकलेलं आहे, एवढं वाटीवर घेतलं होतं, पण बघूया किती याच्यामध्ये बसते. तर पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, त्याच्यातच हे भिजवून घ्यायचं आहे पूर्ण.
तर यात अगदीच म्हणजे खूप असं पीठ घालायचं नाही आणि खूप कमी पण नाही घालायचं. खूप घात खूप कमी पीठ झालं की इथे तेलकट होतात आणि खूप जास्त पीठ झालं की मग त्याची चव लागत नाही. तर थोडंसं मी अजून टाकून घेतलं आहे. आमच्या इकडे भागामध्ये तांदूळ झाडीमध्ये इकडे नवीन तांदूळ जेव्हा निघतात तर नवीन तांदळाचं पीठ वापरूनसुद्धा हे वडे करतात. नवीन तांदळाचं पीठ पीठ वापरलं की वडे खूप खुसखुशीत आणि खूप छान असे टेस्टी होतात. तर इथे आता वेळ आहे नवीन तांदूळ निघायला, तर मी आपल्या जुन्याच तांदळाचं याच्यात टाकून हे पूर्ण मिक्स करून घेते. तर आता हे छान माझं भिजवून झालेलं आहे. मी बघू शकता एवढं घोळण घेतलं होतं वाटीभर, पण एवढं वापरलं. हे याचं असं असं गोळा आला पाहिजे आणि असा वडा थापता आला पाहिजे, एवढ्या प्रमाणात घोळण मिक्स करून घ्यायचं. आता हे वडे बनवण्यासाठी असा एक रुमाल मी अंथरून घेतलेला आहे, कारण तर हे जर रुमालावर कॉटनच्या रुमालावर वडे थापले तर हे छान असे खुसखुशीत आणि मस्त होतात प्लास्टिकपेक्षा. तर इथे मी कापडवरती असे हे वडे थापून घेते. तर अशा प्रकारे मी छान वडे इथे करून घेतलेले आहे रुमालावरती. आता आपण हे तळून घेऊया. थोडे करत जायचे, एक लाईन झाली की दुसरी लाईन असं करून ठेवायचं. एक आधी लाईन तळायची, मग दुसरी लाईन करायची. म्हणजे थोडं असं पाणी याला फडक्यावर, म्हणजे फडक्याने पाणी शोषून घेतलं की वडे छान कुरकुरीत होतात म्हणून. तेल आपलं छान व्यवस्थित तापलेलं आहे. तर हे वडे असे सोडून घ्यायचे तेलामध्ये. आणि हे वडे छान आलटून पालटून मस्त असे कुरकुरीत तळून घ्यायचे. हे वडे आता झालेले आहे, छान मी काढून घेते. टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे. तर हे दुधीचे वडे झालेले आहे. खूप छान, खूप टेस्टी लागतात हे वडे. खूप म्हणजे खूप असे चवदार, असे खुसखुशीत असे वडे छान असेच खायचे. या वडे खायला काही चटणीची वगैरे गरज नाही, हे असेच खूप छान लागतात. सकाळच्या नाश्त्यात तुम्ही मस्त असे चमचमीत वडे करून खाऊ शकता. तर ही माझी रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा माझ्या पेजला आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.